नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मनःशांती. मनःशांती ही एक अशी भावना आहे, अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाजवळ असायलाच हवी. या दगदगीच्या कलियुगामध्ये मनःशांती जणू हरवलीच आहे, तर ती प्रत्येकाजवळ असायलाच हवी असे मला वाटते. पण ही मनःशांती आपण शांत राहिल्याने आपल्याला मिळत असते. तर चला मनःशांती आणि शांततेचे फायदे कोणते आहेत ते पाहूया. मनःशांती ही शांतता आणि आंतरिक शांततेची स्थिती आहे, जी एखाद्याच्या सर्वांगीण कल्याणासाठी असंख्य फायदे देते आणि हे जीवन म्हणजे मनःशांतीचाच खेळ आहे. मनःशांती ही तणाव आणि चिंता पातळी कमी करून मानसिक आरोग्य सुधारते. जेव्हा मन शांत असते तेव्हा ते अधिक चांगले लक्ष केंद्रित करू शकते, अधिक स्पष्टपणे विचार करू शकते आणि अधिक स्पष्टतेने आणि आत्मविश्वासाने निर्णय घेऊ शकते. ही वाढलेली मानसिक स्पष्टता सहनशीलता आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतांना प्रोत्साहन देत असते, कारण चिंता किंवा विचलित मन शांतता देत नाही. मन शांत असेल तर आपली बोलण्याची पद्धत ही मायाळू होते. त्यामुळे समोरचा व्यक्ती आपल्याशी काही चुकीचं बोलत असेल तर आपल्या सहनशीलतेमुळे आपण त्याला योग्यरित्या ट्रीट करू शकतो आणि पुढे जाऊन आपल्याला समस्या निर्माण होत नाही. सत्य हे आहे की नोकरी आणि कुटुंबासह दैनंदिन सामान्य जीवन जगत असताना शांततेमुळे मनःशांती मिळवता येते आणि त्याचा आनंद घेता येतो. मनःशांती नातेसंबंधांना समृद्ध करते आणि सामाजिक संवाद वाढवते. जेव्हा तुम्ही स्वतःसोबत शांतता बाळगता तेव्हा तुम्ही इतरांबद्दल अधिक संयमशील, सहानुभूतीशील आणि समजूतदार असता. हे कुटुंब, मित्र आणि सहकारी यांच्याशी संबंध सुधारण्यास मदत करते. शांततापूर्ण वागणूक संसर्गजन्य असू शकते, सकारात्मकता आणि सुसंवाद पसरवते. बघा, विचार करा, शांत राहून मनःशांती कशी मिळवता येईल? मन चंचल असेल, जास्त बोलण्याची सवय असेल तर मला तर असे वाटते की आपण कोणतेच यश संपादन करू शकत नाही, कारण चंचल मन हे भरकटत असते. जर आपले मन शांत असेल, आपण कमी बोलत असू तर आपला मेंदू जास्त कार्यरत राहतो आणि आपण यशाजवळ लवकर पोहोचतो. शांततेमुळे दैनंदिन जीवनातील विविध परिस्थितीमध्ये मन शांत राहते. अशा मनाची व्यक्ती अधिक केंद्रित, स्थिर आणि कार्यक्षम असते. शांत राहणे ही एक सवय आहे जी तुम्ही विकसित करू शकता. हे एक अत्यंत उपयुक्त कौशल्य आहे जे एखाद्याचे जीवन सकारात्मकरित्या बदलू शकते. मनःशांती पाच इंद्रियांना तीक्ष्ण करते, मन आणि भावना शांत करते आणि तुम्हाला मानसिक आणि शारीरिक क्रियांवर अधिक सहजपणे लक्ष केंद्रित करण्यास मदत करते.
माणूस जितका शांत होतो तितकेच त्याचे यश, त्याचा प्रभाव चांगल्यासाठी त्याची शक्ती वाढवते. मनाची शांतता हा शहाणपणाच्या सुंदर दागिन्यांपैकी एक आहे. शांत राहिल्यामुळे उत्तम एकाग्रता क्षमता म्हणजेच तुम्ही विचलित होऊनही कोणत्याही गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकता. तुमच्या जीवनातील दैनंदिन व्यवहार हाताळण्यास तुम्ही अधिक सक्षम व्हाल. शांत मन योग्य निर्णय आणि चांगले निर्णय घेते. मनशांती ही आंतरिक शक्ती आणि आत्मविश्वासाच्या भावनांमध्ये योगदान देते. जीवन जगत असताना काहीही मिळवायचे असो किंवा जगणे असो, त्यामध्ये मनशांतीचे खूप मोठे योगदान आहे. मन शांत असेल, आपला मेंदू स्थिर असेल तरच आपण कोणतीही गोष्ट योग्यरित्या करू शकतो. शांत मनाने कोणतेही त्रासदायक आणि अनियंत्रित विचार येत नाहीत आणि हे तुम्हाला सहज झोपायला आणि शांत झोपायला मदत करते. जेव्हा तुमचे मन शांत असते तेव्हा लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात किंवा काय म्हणतात याचा तुमच्यावर काहीही परिणाम होत नाही. शांत मन हे चंचल विचारांपासून मुक्त असते आणि एका बिनमहत्वाच्या विचारातून दुसरीकडे धावते. शांत मनाने तुम्ही स्वतःला घटना, समस्या, अडचणींमुळे भारावून जाणे थांबवते. दैनंदिन जीवन जगत असताना तुमचा एखादा शत्रू असेल आणि तो तुम्हाला वारंवार त्रास देत असेल तर त्याच्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास निर्माण होऊ शकतो. त्या ठिकाणी जर तुमचे मन शांत असेल, तुमच्याजवळ मनशांती असेल तर त्या शत्रूला योग्यरित्या तुम्ही उत्तर देऊ शकता किंवा त्याला तुमच्या शांत स्वभावामुळे, सहनशीलतेमुळे इग्नोर करू शकता. त्यामुळे तुमचे मानसिक नुकसान होणार नाही. शांत मन रोगप्रतिकार शक्ती वाढवू शकते, रक्तदाब नियंत्रित ठेवू शकते आणि संपूर्ण शारीरिक कार्य सुधारू शकते. हे एक सकारात्मक फीडबॅक लूप तयार करते, जेथे निरोगी मन निरोगी शरीराला समर्थन देते. मनशांतीच्या फायद्याची ही फक्त छोटीशी यादी आहे, परंतु मला आशा आहे की हे कौशल्य प्राप्त करण्याचा विचार करण्यासाठी पुरेसे आहे. चला तर शांत रहा, मनशांती मिळवा आणि तणाव सोडा आणि दैनंदिन जीवनात आंतरिक शक्तीचा आनंद घ्या. हे जीवन एकदाच मिळते, आनंदात जगा, भरभरून जगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.